नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Travel with Partner 24x7. आणि आज आम्ही पुन्हा निघालो आहे एका नवीन पिकनिकला. नागावला चाललो आहे आणि निमित्त आहे आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. सो नागावला याच्या आधी पण बऱ्याच वेळा गेलो आहे, पण निमित्त असल्यामुळे आणि जवळ तेच लोकेशन असल्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहे. सो पहिले प्लॅन केला होता माथेरानला, पण माथेरानचे काही व्हिडिओ आम्ही बघितले की 18 मार्चपासून माथेरान बंद आहे पर्यटकांसाठी किंवा त्यांचं काहीतरी इंटरनल प्रॉब्लेम्स आहे, प्रोटेस्ट आहे, I don't know. So त्यामुळे आम्ही ते अवॉइड केलं आणि बीच जवळचा निवडला. वसई विरार साईडचा पण निवडला असता, पण जायचा याचा रस्ता तेवढा चांगला नाही आहे, घोडबंदरचे ट्रॅफिक वगैरे, म्हणून आम्ही ते अवॉइड केलं आहे. सो चाललो आहे नागावला. ऑलरेडी काही जणं पुढे गेली आहेत. आम्ही वर्क फ्रॉम होम असल्यामुळे आणि सुट्टी मिळत नसल्यामुळे आज चाललो आहे. सो ऑलरेडी त्यांनी तिथे स्टे वगैरे केला आहे. तर स्टे कसा आहे, म्हणजे ओव्हरऑल कुठे राहिलो आहे, काय आहे तिथे, काय अम्युनिटीज आहे, बीचपासून किती लांब आहे आणि बीचवर काय आम्ही धमाल मस्ती करतो आहे, त्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा. तर चला भेटूया आपण आता निघताना. सगळं सामान वगैरे पॅक झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं लोड करून ठेवलं आहे. मायनर छोट्या मोठ्या बॅग, कॅमेरा बॅग या सगळ्या राहिल्या, तर ते सगळं लोड करू आणि भेटू आपण डायरेक्ट गाडीत. चला बाय. तर असं काही आपलं सामान सेट झालेलं आहे. पार्सल ट्रेच्या खाली 2 बॅगा, इथे एक सायकल, बॅट, खेळणी, 25 लिटर पाण्याचे कॅरी करतो आम्ही, 5 लिटर आणि हे 20 लिटर्स. आणि इकडे एक बॅग आहे आणि याच्या खाली इकडे बघाल तर गॅस सिलेंडर आणि तिकडे मिक्सर आणि काही जेवण बनवायची भांडी किंवा जे काय लागतात ते सगळं. अशा प्रकारे बूट मॅनेज केलं आहे जेणेकरून पार्सल ट्रे पण राहील आणि याच्यावरती देखील गोष्टी राहतील. चला निघूया थोड्या वेळात, मग भेटू.
तर फायनली आम्ही आलो आहे आयुष रिसॉर्टमध्ये नागाव इथे. अराऊंड 3-3.5 तास लागले, मॅपवर पण तेवढंच होतं. तर रिसॉर्ट तर रिकामा आहे आणि ओव्हरऑल नायगाव पण रिकामा आहे कारण वीकडेज आहे. तर तुम्हाला एक ओव्हरऑल दाखवतो मी कसं आहे काय आहे, चला बघूया. आत्ता मी गाडीत आहे. इथे लेफ्टला त्यांच्या पार्किंग आहेत पर्सनल व्हेकल आणि गेस्टसाठी पार्किंग ही समोर आहे जिथे आपण थोड्या वेळाने आपली गाडी लावू. बाकी हे दोन कॉटेजेस आहेत इथे आणि इथूनच पुढे रिसेप्शन एरिया आणि ही रस्ता आहे जो पुढच्या रूम्सपर्यंत जातो. तर चला आता जाऊया आणि बाहेरचं एकदा बघूया कसं आहे. आता आलो तो इथे यायचा रस्ता होता रिसेप्शनच्या इथून. अजून पुढे आमच्या रूम्स आहे आणि रूम्सच्याच मागे हे स्विमिंग पूल आहे. हे स्विमिंग पूल आहे ज्याच्यात लहान मुलांचं छोटंसं सेक्शन आहे आणि स्टेप्ससुद्धा आहेत उतरायला. चला आता बघूया रूम्स कशा आहेत. ह्या इथे रूम्स आहेत 1 ते 7 नंबर, वेगवेगळ्या साईजच्या आहेत, वेगवेगळ्या ऑक्युपन्सीप्रमाणे आहेत. आणि याच्या बाहेर असं काही गार्डन एरिया आहे आणि तिथे थोडंसं सिटिंग एरिया पण आहे. इथे आता बसलेत आमच्या घरचे. तर बघूया रूम कसा आहे. हा कायसा रूम आहे एवढा, वरती PVC ceiling केलेलं आहे, पॅनल लाईट्स आहे, AC आहे, एक ड्रेसिंग आहे आणि 2 जणांना झोपता येईल एवढा बेड आहे, 2 आणि एक लहान मुलगा. बाकी या टाईपचा रूम आहे. कर्टन आहे, समोर विंडो आहे, TV आहे, गुड नाईट दिलेला आहे आणि वॉशरूम आहे. ठीकठाक रूम आहे, एकदम खूप भारी पण नाही किंवा असं पण नाही. वॉशरूम ठीक आहे म्हणजे. तर अशा प्रकारचा काही रूम आहे. आता होऊया फ्रेश आणि बघूया स्विमिंग पूल किंवा समुद्रावर जायचं आहे. चला बाय, भेटू परत. तर आत्ता आलो आम्ही नागाव बीचच्या जवळ. हे आहे पार्किंग.
प्रशस्त असं पार्किंग एरिया आहे इथे आणि समोरून एंट्री आहे, जी दुकानं दिसत आहेत ती आहे एंट्री आणि हा सरळ रस्ता इथे बीचकडे जातो आणि त्याच्या या साईडलाही पार्किंग आहे. मंडे असल्यामुळे काही गर्दी नाही आहे, त्यामुळे बरीचशी दुकानं ही बंद पण आहेत. तर आता बघूया आपला नाश्ता पाण्याची सोय कुठे होते आणि मग बीचवर जाऊया, थोडं धमाल करूया. चला बाय. काय बोल आता आहे?
मी इथे काल गोळा खाल्ला.
इथे गोळा खाल्ला कालीने आणि आज परत ती इकडे झाली, पण आज गोळा तिला देत नाही आहे कोण.
हा.
आणि आता आम्ही चाललोय बीचकडे. हा बीचकडे जायचा रस्ता आहे आणि पुढे कसं आहे गोजेरी बीच?
ओला आहे.
बीच ओला आहे. नवीन माहिती सांगितली आहे आज आपल्याला हिने. बीच ओला आहे, बीच ओला आहे.
अरे नाही, म्हणजे तिकडे सुकी वाळू जशी अशी असते खाली, बघ दाखव. अशी अशी नाहीये.
अशी सुकी वाळू पण असते बीचवर, हे पण तिने सांगितलं. ठीक आहे, चला.
नाहीये.
चहा प्यायचं स्वप्न आमचं भंग पावलेलं आहे, कारण आज बंद आहे त्यामुळे काहीच नाही आहे कुठेच. आता शेवटी आम्ही जाऊ बीचवरच खेळायला आणि मग बघू काय होतं. चला भेटू. फायनली नायगाव बीचला आपण आलेलो आहे. तुम्ही मगाशी बघितलंच, या आहेत ATV rides ज्या तुम्ही करू शकता. त्याशिवाय कॅमल सफारीसुद्धा आहे आणि अनेक राईड आहेत, जसं बनाना राईड इथून दिसते, अजून काहीतरी सोफा आहे, पॅरासेलिंग आहे, बऱ्याच राईड आहे. आणि त्यांचं एक काय म्हणतात रेट चार्ट आहे, म्हणजे फिक्स रेट असतो, तो एक बरा आहे की फसवणूक होत नाही. घोडागाडी पण आहे, पण सध्या तरी आपण हे सगळं करण्याच्या ते इंटरेस्ट नाही आहे, तर आपण जाऊया पाण्यात खेळायला. चला. Do not ride pregnant woman, high blood pressure, recent illness, surgery, बऱ्याचशा नोटीस आहेत. गोजिरी आता राईड करणार आहे. चपला काढून हे मागे चप्पल काढतायत आणि आम्ही चाललो आता समुद्रात मममध्ये खेळायला. चला भरायला जाऊ आपण, पिचकारी भरू समुद्राच्या पाण्याने आणि मग खेळूया. लात लात मार लात. आई का चालली परत? पर्स बिर्स का आणली? आणि गाडीतच ठेवायची ना आता.
फर्स्ट टाइम पाण्यामध्ये उभा राहिला समुद्राच्या. पालघरला गेलेलो. असा आहे समुद्र किनारा नागावचा. वीकडेज असल्यामुळे निवांत आहे, अदरवाईज बराच वर्दळीचा आहे, म्हणजे बरीच गर्दी असते. आणि सूर्यास्त पण होतोय, पण ढगाळ वातावरणामुळे मला वाटत नाही सूर्यास्त एवढा प्रॉपर दिसेल. जर झाला दिसलाच तर बघू. इथे ऑक्टोबस राईड ठेवलेली आहे, आता ती दिसणार नाही प्रॉपर. चला बघू अजून काय काय पाण्यात जाता येत आहे का. ऑक्टोबस राईडमध्ये चालली आहे गोजिरी. फायनली स्वप्न पूर्ण झालंय गोजिरीचं राईडमध्ये बसायचं. ऑक्टोबस राईड करून गोजिरी आली आता परत. बघू तिचा एक्सपिरियन्स कसा होता आणि काय हालत झाली. आणि इथे दोघं चालले स्लीपर राईडसाठी. कसं वाटलं गोजा? काय केलं, गोल गोल फिरवलं नुसतं? सूर्यास्त होतोय पुढे समोरच, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे पूर्ण क्षितिजाच्या खाली जाताना सूर्य काही दिसणार नाहीये. आणि ढगाळ वातावरणामुळे थोडा वारा पण आहे, म्हणून लाटा सुद्धा मोठ्या यायला लागल्या. बघू आता फुल फ्लेज आपण भिजूया आणि काय होतंय. सूर्यास्त झालाय आणि आता आम्ही चाललोय घोडा राईड. बघू हॉर्स राईड होते का. बार्गेनिंग चालू आहे जोरदार एकदम. चला झालेलं आहे, आता आपल्याला जाऊया घोडा हॉर्स राईड करायला. घोडागाडीचा एक्सपिरियन्स घेतल्यावर आता आम्ही भिजायला चाललोय.
फायनली.
हा फायनल म्हणजे भिजायचं म्हणून भिजतोय, कारण आता जो वेळ झालाय बघू शकता, एवढा अंधार होणार आहे की नंतर कोणीच नसेल आणि आम्हाला पण बाहेर जावं लागेल.
कारण की हा या समुद्रात
या समुद्रात आत्ता वरती येते, ओटी म्हणजे पाणी मागे जात आहे. ठीक आहे, इंग्लिश मीडियम.
हा ते.
बरेच माकड जाळे केल्यावर आता आम्ही चाललोय, पाणी पण वाढत चाललंय आणि अंधार पण होत चाललाय.
कारण की पाणी वाढत चाललंय आणि
चला, आणि असं पण चहा नाश्ता काही मिळाला नाही, उरलं सुरलं जे काय थोडेफार दुकानं असतील ती पण बंद होतील. जाऊया बाहेर आणि बघूया.
काय
हा आहे इथल्या रिसॉर्टचा रात्रीचा व्ह्यू आणि अशा प्रकारची लाइटिंग लावली आहे. बीचवरनं जस्ट आम्ही आता आलोय.
हे घे. आणि आता आम्ही पूलमध्ये चाललोय कारण की आम्ही माखलेलो आहे.
कशाने माखले तुम्ही?
वाळू, आता वाळू साफ करायचं काहीतरी.
मस्त प्रकारे लाइटिंग केली आहे झाडांना आणि टेबल लावले आहेत बाहेर, ज्याच्यावर तुम्ही बसून डिनर वगैरे, संध्याकाळचा नाश्ता डिनर करू शकता. पूल आहे, त्याला देखील लाइटिंग लावली आहे प्रॉपर. आणि बघू थोडं रेस्ट करू, आराम, किंवा मग फ्रेश होऊन आम्ही जाऊ. जबरदस्तीची कॅमेऱ्याच्या समोर येऊन काहीतरी बोलायला बघते.
आता आम्ही पूलमध्ये चाललोय कारण वाळूनी.
पूलमध्ये वाळू नाही वाकली तर पूल वाळू काढायची जागा थोडी आहे, बाथरूममध्ये जाऊन साफ हो.
नाही, हे पूलमध्ये केलं जातं.
बघूया आता काय करता येईल. पहिले तर खायचं प्यायचं थोडंसं बघावं लागेल, व्यवस्था आधी करावी लागेल, नाहीतर सगळी दुकानं बंद होतील इथे. आणि मग बघू काय ते. चला फायनली समुद्रातून गेल्यावर आता आलोय स्विमिंग पूलमध्ये. वेगळा शांती नाही म्हणून आलोय. चला जाऊया थोडंसं पाण्यात आणि बघूया.
मी कुठे सांगू? मी कुठे सांगू?
बसला एकदा पाण्यात.
अरे बाबा. ए फोन होला नको ना करू.
नको दीदी, फोन आहे फोन आहे फोन आहे फोन आहे. अंगावर टाक नाही.
आणि मी आंघोळ केली आता.
बसा इथे आता. तर स्विमिंग पूलमध्ये बराच वेळ खेळल्यावर आता वेळ झाली ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनची आणि त्यासाठी आम्ही चाललो आहोत केक आणायला. समोरच एक केक शॉप होतं पण ते आहे बंद. सो परत थोडंसं पुढे जाऊन एक केक शॉप बघितलं होतं, तिथे जाऊया केक आणायला, बघू काय मिळतंय कसं मिळतंय आणि शॉप तर उघडे आहेत का, कारण बाकीचे शॉप जसे बंद होते तसे हे पण लवकर बंद होण्याचे चान्सेस आहे. चला बघूया आता. केक घेऊन आता आम्ही निघालोय परत. हे आहे इकडचं शॉप कोकण मेवा बाजार, जिथे आम्हाला केक मिळाला. जास्त काही व्हरायटी नाही पण त्यात ठीक आहे, टेस्ट बघू कशा आहे. आणि आता निघालोय रूमवर, तिकडे आम्ही करू आमचा डिनर आणि डिनर केल्यावर मग रात्री होईल केक कटिंग. तर चला बघूया डिनरमध्ये काय आहे. आणि मोस्टली त्या गोष्टी घरून घेतल्यात, फक्त भाजी वगैरे आम्ही बाहेरून घेतली. चला भेटूया रूमवर.